नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक.
प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात ग्रामीण भागात साजरा केला जातो. आज भारतीय जनतेला संविधान अर्पण करून खऱ्या अर्थाने तमाम भारतीयांना स्वातंत्र्याची अनुभूती होऊ लागलेली आहे. राणी सावरगाव, जिल्हा परभणी येथील ग्रामपंचायतचे सरपंच सौ बबिताताई ज्ञानेश्वर भाऊ जाधव, उपसरपंच सय्यद समीर सय्यद अकबर सेठ, विस्तार अधिकारी कुंडगीर साहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी कर्मचारी व राणी सावरगावातील ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात ध्वजारोहणास उपस्थित होते. तसेच गावाची अस्मिता असलेली शैक्षणिक संस्था म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व जिल्हा परिषद माध्यमिक शाळा. या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक भारत जाधव सर यांनी ध्वजारोहण केले. शाळेत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे संयोजक श्री करखेलीकर sir, Gade madam, Tondare madam, Avanke madam, Katre madam, Ghodke madam, लेझिम पथक, मुंडे सर, सय्यद युनुस सर, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री नरोटे सर यांनी केले. या सर्व कार्यक्रमास गावकऱ्यांनी मोठ्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, अशी माहिती आमचे प्रतिनिधी मगदूम तांबोळी यांनी कळवली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो, एक। राष्ट्रध्वज को सलामी देते हुए राष्ट्रगीत शुरू कर। भारत माता की, भारत माता की, भारत।
तालबद्ध हालचाली या ठिकाणी या विद्यार्थिनी आपल्या समोर प्रदर्शित करत आहेत. करण्यात येत आहे.
सुंदर कवायत आणि पथकाचा मुलींनी सादर केलेला हा लेझिम पथक क्रमांक 1चा नमुना या ठिकाणी आम्ही तुमच्या समोर सादर करतोय.
ए दादा, पाठीमागे गेला.
तालबद्ध हालचाली या ठिकाणी. श्री साखरे साहेब आणि या प्रशालेचे सर्व माजी विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.